परतवाडा बैतूल स्टॉप सालेपूर पांढरी रोडवर घडलेला एक दुर्दैवी अपघात पाच म्हशी ठार झाल्या असून दोन जखमी झाले आहेत. हा अपघात शिरसगाव येथील प्रहार ॲम्ब्युलन्सने रस्त्याने अचलपूरकडे जात असताना धडक दिल्याने घडला आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि परतवाडा येथील पोलीस घटनास्थळी पोहोचले असता डॉक्टर आणि पोलिसांनी पंचनामा केला. डॉक्टरांनी पाच म्हशींना मृत घोषित केले व इतर दोन जखमींवर सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. Achalpur शहरातील शेख राऊफ, शेख रहमान यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. शेख राऊफ यांनी परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून त्यांच्या तक्रारीनुसार नुकसानीमुळे त्यांना मोठे आर्थिक नुकसान झाले असून या प्रकरणाची परतवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहे. Firoz Khan, the sting operation news, Achalpur.